ही चणा डाळ आहे, मी रात्री 12 वाजता भिजत घातलेली, आता 10 वाजलेत. आता ही मी अशी बाजूला काढते. बाजूला का काढते, जास्त वेळ राहिले ना आंबट असा वास येतो त्याला, म्हणून अशी आपण बाजूला काढूया. आपण आता ही भिजत घातलेली डाळ आहे ना उकडायला टाकलेली आहे. आपण त्याच्यावर असं झाकण ठेवू म्हणजे ती पटकन उकडेल. 1.25 किलो डाळीसाठी मी 1.25 किलो गूळ घेतला आहे आणि तो बारीक सुरीने असा मी चिरून घेतलेला आहे, बारीक एकदम. डाळ चांगली उकडून घेणार, त्याच्यातलं पाणी मी गाळून काढणार आहे आणि ते पाणी गाळून झाल्यावर त्याच्यात मी हा गूळ टाकणार आणि वेलची, सुंठ आणि जायफळ पावडर अशी मी बनवून ठेवली आहे ते टाकणार. डाळ आपण आधी उकडली का बघू. डाळ चांगली उकडलेली आहे बघा. आपण आता ती डाळ आहे ना पाहू असं झाल्याने काढून घेऊ थोडी थोडी. डाळ ना भिजत घातली डाळ पटकन उकडते. आपण आता ती डाळ आपण त्याच टोपात अशी ओतू आणि आपण आता त्यात आता गूळ टाकू, थोडा थोडा करून असा गूळ टाकून घेऊया. जेवढा टाकू तेवढा आपण पहिला मिक्स करू त्या डाळीत. डाळ काढून करपायची. आता मी गॅस मंद करते, कमी करते आणि सगळा गूळ असा टाकून घेते त्यात.
सगळा गूळ टाकून झालाय. आपण आता व्यवस्थित मिश्रण करू त्याचं. आपण आता त्यात सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर टाकून घेऊ. तर मी थोड्या वेळ परत ते नंतर परत झाकण लावून ठेवणार. आपण आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं झालंय, चिकट असं झालंय ते. आपण आता ना थोडं थोडं मिक्सरला वाटून घेऊ. चांगलं असं बारीक वाटून झालेलं आहे. हे बघा, व्यवस्थित असं मिक्सरला लावलंय मी. अशा प्रकारे आपण सगळं मिक्सरला वाटून घेऊ.
पुरण आहे पुरणपोळीचं. किती किलो आहे?
2 किलो गूळ आहे, अडीच किलो गूळ आणि 2.5 किलो चण्याची डाळ.
हा, अडीच 2.5 किलो गूळ, 2.5 किलो चण्याची डाळ, वेलची आणि जायफळ.
आपण आहे ना आपलं ते वाटून झालंय सारण. मी जेवढा पिठाचा गोळा घेतलाय तेवढाच मी पुरणाचा गोळा घेतलाय. आपण आता हे त्यातनं भरून घेऊ असं व्यवस्थित असं. हे भरून झालंय, हे आपण आता असं पॅक करू.
आणि आपण आता हे ना लाटायला घेऊ. गॅस थोडा कमी करते, तापलाय तवा. मी किचनवरच लाटते. असं व्यवस्थित असं गोल सारण पूर्ण पुरणपोळीला व्यवस्थित असं लागलं पाहिजे. बघा कसं पुरण व्यवस्थित असं पुरणपोळी फुटली नाही पाहिजे जरा पण. थोडीशी जाडच ठेवली आहे मी. आपण आता ही तव्यावर टाकू. आपले मी आता तूप असं सोडते, ते होईपर्यंत आपण दुसरी लाटून घेऊ. पुरणपोळीला पीठ पण जास्त लावायचं नाही. और एकदा लाटणी ठेवली तर निम्मी पुरणपोळी लाटून झाली पाहिजे. आपण आता ही परतून घेऊ व्यवस्थित. दोन्ही साईडने लाटलात तरी चालेल. पहिले आपण ही व्यवस्थित अशी भाजून घेऊया. एक साईड चांगली भाजली की नंतर परतायची. व्यवस्थित अशी पुरणपोळी भाजलेली आहे. आपण तिला आता तूप लावून दुसऱ्या बाजूने चांगली शेकून घेऊ. अशा पद्धतीने दोन्ही साईडने पुरणपोळी व्यवस्थित झालेली आहे. आपण आता दुसरी टाकू. अशा प्रकारे आपल्या साजूक तुपातल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. मऊ आणि लुसलुशीत अशा पुरणपोळ्या बनवल्या आहेत मी. त्यासोबत मी बनवली आहे कटाची आमटी आणि थोडासा भात पण ठेवला त्याच्याबरोबर. तुम्ही मऊ आणि लुसलुशीत अशा पुरणपोळ्या आपल्या तयार झाली आहेत. आणि मी कटाची आमटी पण बनवली आहे.
यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु।
पुरणपोळी म्हटली की कटाची आमटी आली. कटाची आमटीची रेसिपी मी तुम्हाला नंतर सांगते.
अन्नवता मोदनवता मामिक्षवता एषां राजा भूयासम्। ओदनमुद्ब्रुवते परमेष्ठी वा एषः यदोदनः परमामेवैनं श्रियं गमयति। मा भ्राता भ्रातरं द्विक्षन् मा स्वसारमुत यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः व्रता भूत्वा सुपिप्पला वाचौषधयो वदत।